नाही हो, आता मी यायला आलोय, मटेरियल घेऊन ग्राउंडवर निघाले, सगळे रस्ते चोकअप आहेत. मला एक राग काय यायला आला माहिती आहे काय? आणि याला कोर्टानंच बंदी घालायला पाहिजे. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जनतेला सेवा द्यायला येताय का जनतेला त्रास द्यायला यायला आलाय? आता मला सांगा, कोल्हापूर शहरातली, कोल्हापूर जिल्ह्यातली माणसं आहेत का नाही? ज्यांना आदर प्रेम असेल ते येतील ना सभेला. आता या गाड्या बिड्या बाहेरनं आणल्या, एवढं ट्रॉफिक चोकअप आहे, बाहेरनं पब्लिक आणून तर ती योग्य आहे का सभा? आणि हे सगळे पक्ष करायला लागले माणसं म्हणजे तुम्ही स्वतःची किंमत स्वतः कमी आहे. बघायला लागलं ना या गाड्या बिड्या एसट्या आणि एवढा लोकांना माणसं कामाबिमाला जायचे आहेत. माझी एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे, अहो तुम्ही जनतेची सेवा करायला आला का जनतेला? जनता सगळी नाराज आहे. मी एक स्पष्ट बोलणारी व्यक्ती आहे, मी पण भारतीय आहे, मला पण कळते. आणि एवढी हौस असते तर TV मोबाईलवर बघा, आता ॲडव्हान्स झाले, लोकांना त्रास एवढे देऊ नका. अजूनच कोल्हापूर त्यांनी त्रासाने निम्म झाले. माझं म्हणणं आहे आता हेच चालले आणि यांची यायची वेळ नाही, टायमिंग नाही. आता ट्रॉफिक पोलीस आणि ती पोलीस तर एवढी यंत्रणा हे, तो इकडे जातो तिकडं, ती तर बिचारी काय करणार आहे सांगा? त्याचा तुम्ही विचार करा पाहिजे. तुम्ही एक तासभर आणि अर्धा तास बोलणार आणि 2 दिवस लोकांना एवढा त्रास होतोय. तेच तुम्ही गरीब आहे का नाही साहेब? चुकीचं आहे का सांगा? माझं म्हणणं आहे, हाय सुविधा दिले, प्रोटोकॉल आहे म्हणून काय पण करू नका. आज तुम्हाला आता आमची इथली पोरं हाक हाक मारायला, ही कचरा खाली करत नाही, ती नेते लोक खाली मंत्री बघत बसतात. अरे कशाला हाक मारायला लागला? ती का बघतात होय आपल्याकडे? बघणार का वा? इलेक्शन आल्यावर मत मागताना येणार, तेवढा त्यावर गोड बोलणार, परत ती इशी गाडी ते परत बाहेर येत नाही. माझं काय, आणि जनतेला आम्ही पण नगर आम्ही होतो की आम्ही पण पदं भोगली, जनतेच्या सेवेसाठी आपणाला दिले, जनतेला त्रास द्यायसाठी दिलेला नाही. आणि आज मी हे करू नये, हे योग्य आहे का नाही सांगा माझं? आज किती लोकांना त्रास व्हायला लागलाय, अर्धा अर्धा तास ट्रॉफिक तटवायला लागला, तासभर खाली हॉकी स्टेडियमला ट्रॉफिक आहे. हे म्हणून मी बोलायला लागलो कळकळून. याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी खरोखर विचार करायला पाहिजे. आणि तुम्हाला आहे की नाही बाहेरच्या आणि सगळेच पक्ष आहेत त्यातलं हीच आणि त्याने सगळे पक्ष बाहेर आणून दाखवतात माड किती मोहाप आहे, काय गरज आहे दाखवायचा? म्हणतात कळते की तुम्हाला मोहाप आहे का नाही? हे माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय.